सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. वारकरी संप्रदायातील थोर संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या या अभंगातून व्यक्त होणाऱ्या भक्तीच्या भावना शब्दात मावणाऱ्या नाहीत. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक जीवनात अभंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा केवळ गीत प्रकार नाही, तर ती एक जीवनशैली आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. या अभंगाने मराठी साहित्याला एक वेगळीच ओळख दिली. पण अभंग म्हणजे नेमकं काय आणि तो वारकऱ्यांसाठी इतका महत्त्वाचा का आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जावं लागेल महाराष्ट्राच्या संत परंपरेत, वारीच्या रस्त्यावर आणि वारकऱ्यांच्या अंतःकरणात. खरं तर अभंग हा फक्त वारकऱ्यांसाठीच नाही, तर समस्त मानवजातीसाठी मार्गदर्शक ठरतो. शब्दशः अर्थ लावायचा झाल्यास अभंग म्हणजे जो कधीही भंग होत नाही तो अभंग. भंग म्हणजे तुटणे, खंड पडणे, ज्यात कधीही खंड पडत नाही, जो कधीही जुना होत नाही, सगळ्या काळात जो मार्गदर्शक ठरतो तो असतो अभंग. जो जीवनाचं गूढ तत्व सुलभ शब्दात सांगतो तो असतो अभंग. जो आपल्याला संघर्षाला सामोरं जाण्याचं बळ देतो, धैर्य, प्रेम, सेवा आणि भक्तीचा अमूल्य मंत्र देतो तो असतो अभंग. जो पाण्यासारखा अखंड वाहत राहतो असा अखंड वाहणारा गोड काव्यप्रवाह म्हणजेच अभंग. अभंग हा प्रकार म्हणजे संतांनी रचलेली अशी कविता किंवा रचना आहे जी भक्तीने आणि भावनेने अखंडपणे वाहते आहे. याचा उपयोग प्रामुख्याने विठ्ठलाच्या नित्यभक्तीत, नामस्मरणात आणि कीर्तनात होतो. अभंग म्हणजे लोकभाषेतील भक्तिपूर्ण पद आहे. तो केवळ गायला जात नाही, तर अनुभवला जातो. यात तात्विक विचार असतो, दैनंदिन अनुभव असतो आणि भक्तिपूर्ण भावनाही असतात. त्यामुळेच अभंग केवळ साहित्यातील एक अंग न राहता तो साधना बनतो. पण संत परंपरेत अभंगाची सुरुवात कधीपासून झाली? तर अभंग परंपरेची खरी सुरुवात झाली ती संत ज्ञानदेव, संत नामदेव आणि Sant Tukaram महाराजांच्या काळात. जगद्गुरू Sant Tukaram महाराजांचे अभंग हे वारकरी संप्रदायाचे मुख्य स्रोत मानले जातात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या या अभंगाच्या ओळीत केवळ भक्ती नाही, तर सामाजिक न्याय आणि समतेचं तत्त्वज्ञानही आहे. यापूर्वी देवपूजा ही संस्कृत भाषेतील मंत्रापुरतीच मर्यादित होती, पण संतांनी अभंग रचले आणि भक्ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली. ही लोकभाषेतून घडलेली खूप मोठी आध्यात्मिक क्रांती होती. आता अभंगाच्या प्रकाराविषयी बोलायचं झालं तर पहिला प्रकार आहे रूपकाचे अभंग, ज्यामध्ये देवाच्या विविध रूपांचं वर्णन केलेलं असतं. पुढचा प्रकार म्हणजे ध्यानाचे अभंग, ज्यामध्ये देवाच्या ध्यान धारण्याचं वर्णन केलेलं असतं. उपदेशपर अभंग, अशा अभंगातून जीवनातील विविध गोष्टींबद्दल उपदेश दिलेला असतो. या व्यतिरिक्त गवळणी, काकड्याचे अभंग, हरिपाठाचे अभंग असे अभंगाचे विविध प्रकार आहेत. वारीच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक टाळ मृदंगाच्या तालामध्ये हा अभंग घुमत असतो. खरं म्हणजे वारकऱ्यांसाठी अभंग हे प्रार्थनेचं रूप आहे.
विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेली ती हृदयातली भावना आहे. यात जड भाषा नसते, असतो तो केवळ भक्तीचा सहज प्रवाह. ज्याप्रमाणे काही लोक ध्यान किंवा जप करतात, त्याचप्रमाणे वारकरी अभंग गात गात भगवंताच्या नामस्मरणात एकरूप होतात. चालताना, थांबताना, झोपताना अभंग त्यांच्या ओठांवर असतोच असतो. अनेक अभंगामधून आत्मनिरीक्षण आणि आत्मसंवादही दिसून येतो. उदाहरणार्थ, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपुल्याशी. याचा अर्थ आपण स्वतःशीच बोलतो, आपल्या मनातील विचारांना समजून घेतो, त्यातून आपल्यात आत्मनिरीक्षण होतं. म्हणजेच आपण स्वतःबद्दल विचार करतो, आपले निर्णय, भावना आणि मनाची दिशा तपासतो. असं स्वतःशीच केलेल्या संवादातून आपण आपला आत्मविश्वास शोधण्याचा प्रयत्न करतो. अभंग म्हणजे केवळ आध्यात्मिक वाटचाल नाही आहे, तर अभंगांनी समाज प्रबोधनाचं कामही केलं आहे. अभंगांनी महाराष्ट्रातील लोकांना सामाजिक एकता आणि सौहार्दाचं महत्त्व शिकवलं आहे. तसंच लोकांना जात, पात, धर्म, लिंग या भेदभावांना विसरून एकत्र येण्याची शिकवण देत लोकांना संघटित केलं आणि त्यांना एकतेचं महत्त्व शिकवलं. हिंदू समाज अनेक वर्षांपासून जातीपातीत, अनिष्ट रूढी परंपरामध्ये, अंधश्रद्धा आणि मानसिक गुलामगिरीत अडकून पडला होता. या समाजाला मुक्त करण्यासाठी संतांनी अभंगाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं फार मोठं कार्य केलं. थोडक्यात, अभंग हे महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाचे एक महत्त्वाचे साधन आहे. त्यांनी समाजाला नवी दिशा दिली आणि सामाजिक न्यायासाठी लढा देण्यासाठी लोकांना प्रेरित केलं. आजही अभंगाचं महत्त्व कमी झालेलं नाही आहे. वारीमध्ये लाखो युवक, महिला, वृद्ध सहभागी होत असतात आणि अभंग गात गात पंढरीच्या वाटेवर चालत असतात. अभंग आजही माणसाला स्वतःशी जोडतो, तो अंतर्मनाशी संवाद साधायला शिकवतो. मानसिक ताण, अस्वस्थता यांपासून मुक्त होण्यासाठी अभंग एक प्रकारचं आध्यात्मिक साधन बनलं आहे. आजचं युग हे डिजिटल युग आहे, मात्र या डिजिटल युगात सुद्धा अभंगाचा नाद कायम आहे. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आज अभंग ट्रेंड होत आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय कलाकार भारतीय अभंगाशी एकरूप होऊन त्यांना नव्या पद्धतीने सादर करत आहेत. फ्युजन म्युझिकच्या माध्यमातून हे अभंग तरुणाईपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे आपली सांस्कृतिक परंपरा आणि मूल्य नव्या पिढीपर्यंत पोहोचण्यास मदत होत आहे. एकूणच अभंग म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा आत्मा आहे. ही नुसती रचना नाही, तर ती एक चालती बोलती श्रद्धा आहे. वारकऱ्यांच्या पावलांशी एकरूप होणारे हे शब्द त्यांना विठ्ठलाच्या अधिक जवळ नेतात. या अभंगामध्ये देव आहे, भक्त आहे, समाज आहे आणि एक शाश्वत संस्कृतीसुद्धा आहे. म्हणूनच ते वारकऱ्यांसाठी इतके महत्त्वाचे आहेत. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.